सिंगापूरमधील सर्वान्ना भोजनालय हे भारतीय भोजनालय असून हे लिटल इंडिया व मुस्तफा या एरियामध्ये आहे आणि हे सिंगापूरमध्ये एक प्रसिद्ध आणि उत्तम असं भोजनालय आहे. इथे बरेचसे भारतीय पर्यटक ज्यावेळी सिंगापूरमध्ये येतात त्यावेळा या सर्वान्ना भोजन भवनमध्ये ते जेवतात किंवा इथे स्नॅक्स देखील मिळतात. इथलं जेवण तसंच स्नॅक्स अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट आहेत. इथे आपल्याला पूर्ण थाळी तसेच मिनी थाळी, त्याशिवाय इडली, डोसा, उत्तप्पा, नंतर मंचुरियन आणि असे बरेचसे साऊथ इंडियन पदार्थ मिळतात आणि अगदी आपल्याला पाहिजे तशा चवीचे आणि उत्कृष्ट असे चवदार व रुचकर पदार्थ इथं आपल्याला भारतीय पदार्थ आपण जरी परदेशात असलो तरी इथं आपण खाऊ शकतो आणि अतिशय व्यवस्थित शिस्तबद्ध इथली मांडणी आहे. तसेच इथं अगत्य देखील आणि अगदी सर्विस देखील खूप चांगली आहे. तर अशा ह्या भोजनालयाला आम्ही येथे भेट दिली होती आणि खूप छान आम्हाला अनुभव आला. इथले संपूर्ण पदार्थ रुचकर आणि स्वादिष्ट असल्यामुळं आपण जणू काही भारतातच आहोत असं आपल्याला इथं वाटतं. आणि इथे दर देखील इथल्या सिंगापूरच्या मानाने तसे बरे आहेत. इथे इडली आहे, नंतर उत्तप्पा आहे, तसेच लहान मिनी थाळीचा दर साधारण दहा डॉलर आणि मोठ्या संपूर्ण थाळीचा दर तेरा डॉलर आहे. आणि आपल्याला इथं हे रुचकर असं स्वादिष्ट भोजन आपण खाऊ शकतो. आणि इथली काउंटरवर आपल्याला जे पदार्थ मागवायचे आहेत त्यासाठी सुद्धा स्कॅनर प्रत्येक टेबलावर ठेवलेला असतो आणि त्यावर स्कॅन करून आपल्याला प्रत्येक पदार्थाचे दर कळतात आणि तिथे आपण टेबलवर बसून I order देऊ शकतो आपल्या मोबाईलवरून. आणि खूप छान असं हे भोजनालय आहे. आपण ज्यावेळी पर्यटनासाठी सिंगापूरला याल त्यावेळी लिटल इंडिया भागामध्ये आपण हे सर्वान्ना भोजनालयाला भेट द्यावी व तिथल्या जेवणाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.